ऑनलाईन गेमिंग विरोधात कठोर कायदा तयार करा, आमदार किशोर जोरगेवार यांची मागणी. संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात ऑनलाईन गेमिंग ॲपमुळे आत्महत्यांचे अनेक प्रकार समोर आले. अनेक गुन्हे देखील नोंदवले गेलेत. मात्र राज्य सरकारच्या आकडेवारीनुसार केवळ सत्त्याण्णव गुन्हे दाखल झाल्याचं उघड आलंय. ही संख्या प्रत्यक्षात अत्यंत कमी असल्याचं सांगत युवा पिढीला जुगाराची सवय लावणाऱ्या ऑनलाईन गेमिंग ॲप्स विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी केली. सभागृहात या विषयावर प्रश्न उपस्थित करताना आमदार किशोर जोरगेवार म्हणाले की, जंगली rummy, dream eleven, M P L, my eleven circle, one S B T या कंपन्या टीव्हीवर जाहिराती देत असून युवकांना जुगाराच्या सवयी लावून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. नामवंत सेलिब्रिटी अशा कंपन्यांच्या जाहिराती करतात, हे दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी उत्तर देताना स्पष्ट केलं की सध्या या प्रकारासाठी कोणताही विशिष्ट कायदा अस्तित्वात नाही. यावर आमदार जोरगेवार यांनी राज्य सरकारने स्वतंत्र कायदा तयार करावा अशी मागणी केली. राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी उत्तर देताना सांगितलं की सध्या या विषयावर ठोस कायदा नसला तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारला पत्र लिहून माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार या विषयावरती नियमावली सादर तयार करण्याची विनंती केली. तसेच राज्य सरकार देखील आमच्या सूचना केंद्राला देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रसंगी आमदार किशोर जोरगेवार यांनी अशा कायद्यात धनशोधन निवारण अट समाविष्ट करावी आणि अशा ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवर कठोर कारवाई करण्यासाठी स्पष्ट नियम तयार करावेत अशी सरकारकडे मागणी केली.
बेटिंग कंपन्या या टीव्हीवर जाहिराती देतात. जंगली rummy, M P L, Dream Eleven, My Eleven Circle, one X B T यासारख्या बी बेटिंग कंपन्या या महाराष्ट्राच्या नवीन तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम सुरू आहे. आणि याच्यात लाजीरवाणी गोष्ट अशी आहे अध्यक्ष म्हणा महाराज, ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो ते सेलिब्रिटी याची जाहिरात करता, आओ खेलो रमी खेलो लुडो या प्रकारच्या आहे. तर म्हणून माझं महाराष्ट्र शासन हे पुरोगामी राज्य आहे. तात्काळ या विषयीचा कठोरात कठोर कायदा करण्याची या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची तयारी करायची आहे. याचं दोन याचं स्पेसिफिकली उत्तर द्यावं, मग बाकी पुन्हा काही दोन प्रश्न आहे ते आम्ही सांगतो.
सन्माननीय सदस्य किशोरजी जोरगेवार यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. हे खरं आहे की त्यांच्या मतदारसंघात घुग्घुस येथे एका ठिकाणी ज्या ठिकाणी सट्टा चालू होता त्या ठिकाणी चार लाख रुपये एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुसरे आमचे सदस्य आहे आशिष भाऊ देशमुख, त्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये दहेगाव रंगारी या ठिकाणी पोलिसांनी एक लाख एकोणतीस हजार पाचशे साठ रुपये इतका मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. आता यांनी जे सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीचे ॲप्स वापरून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सट्ट्याचे खेळ खेळवले जातात, या अनुषंगानं मान्य सदस्य महोदय मी आपणास सांगू इच्छितो की या संदर्भात कायदा हा सध्या कुठलाही अस्तित्वात नाही आहे, स्ट्रॉंग असा कायदा. म्हणून स्वतः महाराष्ट्र सरकारने याच्याकरता आपण ज्या कायद्यामध्ये बसवू शकतो ते म्हणजे ऑनलाईन गेम बंद करण्यासाठी सध्या कुठलाही कायदा नसल्यामुळे ऑनलाईन गेमवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत Information Technology Intermediary Guidelines and Digital Media Ethics Code Rules two thousand twenty one दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजी भारतीय राजपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहेत. या अनुषंगानं स्वतः मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून हा कायदा अधिकाधिक मजबूत करण्याकरताची विनंती केली आहे आणि निश्चितच लवकरात लवकर हा कायद्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये काही सूचना देखील राज्य शासनाने त्यांना ठरविलेला आहे. तर लवकरात लवकर आपण हा कायदा तयार करू.
महोदयांनी सांगितलं की हा कायदा तयार करणार आहे. यामध्ये आमची विनंती अशी असणार आहे की यामध्ये धनशोधन निवारण अधिनियम म्हणजे पी एम एल ए अंतर्गत सुद्धा या प-, प्लॅटफॉर्मवर कठोर कारवाई करण्याचा समावेश यामध्ये असावा. यासोबतच अध्यक्ष महाराज, याला लागून एक दुसरा असा आहे की I P L क्रिकेटचा सट्टा मोठ्या प्रमाणामध्ये होतो, याची सगळ्यांना माहिती आहे. आणि दुर्दैवाने याच्यातले सगळे मोठे गब्बर शेर बुकी हे नागपूर या ठिकाणी बसलेले आहे. आणि तुम्ही जर एक लक्षात घेतलं गृह विभागाने की या मोठ्या टुर्नामेंट झाल्याच्या नंतर युवकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या वाढतात आणि त्या आत्महत्यांच्या जर आपण तळाशी गेलो, आपण सुद्धा अनेकदा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या, अ, ठिकाणी जातो अंत्यसंस्काराला, तेव्हा ब-, कुजबूज ऐकू येते, लक्षात येतं की हा याला क्रिकेटचा ऑनलाईन सट्टा हा खेळायचा, त्याच्यामुळे या, या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या.